मासिक पाळी वेळेवर येणे आरोग्यासाठी योग्य असते, परंतु सर्व स्त्रियांची पाळी येण्याची वेळ मात्र निश्चित नसते. अनेकींना कधी कधी लवकर पाळी येते तर कधी उशिरा येते, तर कधी दोन तीन महिने उलटले तरी पाळी येतच नाही. पाळी वेळेवर येणे हे निरोगी असण्याचे लक्षण आहे. पाळीचे चक्र हे एकवीस किंवा पस्तीस दिवसांचे असते. अशा वेळी पाळी वेळेत यावी असे वाटत असेल तर इथे मी तुम्हाला काही घरगुती उपाय सांगत आहे. तरी कृपया सर्व स्त्रियांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक ऐका. मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी घरगुती उपाय. एक. अद्रक. आल्याचा चहा प्यायल्याने पाळी लवकर येते. पूर्वीच्या काळी बायका पाळी आणण्यासाठी आल्याचा वापर करत असत. दोन. हळद. दुधामध्ये हळद टाकून घेतल्यास पाळी लवकर येते. पूर्वीच्या काळी आणि अजूनही पारंपरिक उपचारासाठी हळदीचा वापर केला जातो. हळदीचे गुणधर्म हे औषधी असतात, तसेच हळद ही उष्ण प्रकृतीची असते. तीन. ओवा आणि गूळ. ओवा आणि गुळाचे सेवन केल्याने मासिक पाळी वेळेवर येते. रात्री एक ग्लास पाण्यात एक चमचा ओवा आणि गूळ टाकून हे पाणी सकाळी अनाशापोटी घ्या. असे केल्याने पाळी लवकर येते. चार. कच्ची पपई. कच्ची पपई खाल्ल्याने किंवा कच्च्या पपईचा ज्यूस घेतल्याने मासिक पाळी नियमित आणि वेळेवर येते. पाच. दूध आणि हळद. दुधामध्ये हळद टाकून काही आठवडे सेवन केल्याने देखील पाळी नियमित होते. सहा. दालचिनी. एक ग्लास पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर टाकून काही आठवडे सेवन केल्याने पाळी नियमित होते. सात. बडीशेप. एक ग्लास पाण्यात दोन चमचे बडीशेप मिसळून रात्रभर ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी गाळून अनाशापोटी घ्या. हे नियमित केल्यास पाळी वेळेवर येते. आठ. जिऱ्याचे पाणी. जिरे हे गुणाने उष्ण असते. अशा परिस्थितीत पाळी वेळेवर यावी आणि वेदना न होण्यासाठी तुम्ही याचे सेवन करू शकता. यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचा जिरे उकळा. पाणी अर्धे झाले की दिवसभर पीत राहा. त्यामुळे पाळी वेळेवर येण्यासाठी मदत होईल. नऊ. मेथी दाणे. मेथीच्या दाण्यांमध्ये लोह, पोटॅशियम, फायबर, अँटीबॅक्टेरियल आणि औषधी गुणधर्म भरपूर असतात. त्याचे पाणी प्यायल्याने मासिक पाळीच्या समस्या दूर होतात. त्यासाठी एक चमचा मेथी दाणे एक ग्लास पाण्यात उकळा. पाणी अर्धे झाले की दिवसभर प्या. त्यामुळे पाळी लवकर आणि वेदनेशिवाय येते. दहा. डाळिंब. तुमच्या नित्यक्रमाच्या पंधरा दिवस आधी डाळिंबाचा रस प्या. दिवसातून दोन तीन वेळेस तुम्ही रस सेवन करू शकता किंवा डाळिंबाचे दाणेही खाऊ शकता. त्यामुळे शरीरातील रक्त वाढण्यास मदत होईल. अशा परिस्थितीत पाळी लवकरही येते. तसेच त्या काळात वेदनांच्या तक्रारी कमी होतील. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने आजारांना बळी पडण्याचा धोकाही कमी होईल. अकरा. तीळ. मासिक पाळीच्या तारखेच्या सुमारे पंधरा दिवस आधी तीळ खाणे सुरू करा. दिवसातून दोन तीन वेळा मधासोबत तुम्ही तीळ खाऊ शकता. पण लक्षात ठेवा, तिळाचा प्रभाव हा खूप गरम असतो, त्यामुळे ते कमी प्रमाणातच खा, अन्यथा नफ्याऐवजी तोटा सहन करावा लागू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.